तर आम्ही आता मस्तपैकी यावरती आलो, स्टेशनवरती आलो, जेवण वगैरे केलं आणि 3:50ची ट्रेन आहे आमची. मग आता वाजल्यात 3 वाजून 22 मिनटं काही झाल्यात. एक 20 एक मिनटं टाईम आहे आणखीन. मग काही जण ते आणखीन जेवत्यात तिथे साईडला. म्हणजे एकदम तयार झाला नव्हता ना जेवण, म्हणून उशीर लागला. मग त्याने थांबले, ते येतील. ते आले काही तोच आहे वाटतं. नाही. तर प्रसाद वगैरे घेतला, सगळं काही खरेदी केलं. ते खरेदी केल्याचा व्हिडिओ घरीच एकदा येईल. सगळ्यांनीच मला लय गर्दी आहे गाडीला. आपण ज्या गाडीत जाणार आहे त्या गाडीत खूप गर्दी आहे. एवढा काळा कसा दिसायलोय मी? मी नाही म्हणत मी लय गोरा आहे, पण दिसायलोय आता जास्तच ना.
मग आपण सावलीत आहे आता.
म्हणजे सेम वेस्ट इंडिज सारखं. मी कुठं म्हणतोय मी गोरा आहे? आणि अशी सवय आहे ना मला असं हात फिरवायची. आता पण असा करायलो. अहो, मीच सोडा, अशा बाया किती तर मोठमोठाले केस असणार ते दान करतात. तिकडं बघा, केस दाखवतात. मग ते मराठी असते, एवढं नका ओरडू. त्या मराठी असतील तर आपल्याला भांडायला लागते. म्हणजे केस दान करणे हे काही लाजिरवाण्याची गोष्ट नाही. पण आमच्या ग्रुपमध्ये मी एकटाच होतो.
हा, फोन केला मी.
या पुरी बघा, त्या टक्कल केलं त्यांनी.
कट केला फोन मी.
होय.
रेकॉर्ड कट करून टाकला. फोन करायचं नाही परत फोन कट केला मी केला.
किती वेळ लागतो त्यांना यायला? 20 मिनिटं राहिले. नाही आले तर?
केला होता फोन.
लेट गेले ना ते जेवायला, त्यामुळे. नाहीतर आम्ही सगळेच मिळून गेलो होतो. तिकडे राहिले तर आता दोन, चार, सहा, सात, चार जण राहिले तिकडे.
4-5.
खूप गर्दी आहे. महाराष्ट्रातले खूप जण होते. हा, तिकडले आपले सोलापूरचे होते, लातूरचे होते, नांदेड, परभणी, अमरावती, भूम, बीड, कुठले पण अफाट. इथं या लोकांनी एक सोय, एक आयडिया लढवल्या इथल्या या आंध्रामधल्या लोकांनी. ती कशी माहीत आहे का, की त्यांनी हॉटेलमध्ये मराठी पोरं कामाला ठेवलेत आपल्याला असं बोलण्यासाठी, म्हणजे आपल्याला लगेच अट्रॅक्शन व्हावं आणि तिकडे वळावं आपण. कारण ते जिलेबीवाल्यांचं ना आपलं बोलणं काय एकमेकांना कळत नाही. आपल्याला ना ती कन्नड येते ना व्यवस्थित हिंदी, आणि ती कुठलं कळतंय आपल्याला. मग त्यांनी तसे पोरं ठेवलेत कामाला की या या या, चला महाराष्ट्रीयन हॉटेल, महाराष्ट्रीयन धाबा, ज्वारीची भाकरी म्हणा, काय काय चपाती हे ते नावं घेतात. मग आपण काय करतो, तसलं खाऊ वाटत नाही ना म्हणून आपण पळतो, पण आतमध्ये तसलंच असतंय. पण ते ज्वारीचं म्हणतं ते व्यवस्थित नसतं ना, काय नसतं, वेगळंच लागतं. पण जे आम्ही कसं हे सगळे कसं नोकरदारच, मग हे काही अशा हलक्या मुलक्यामध्ये जातात का नाही, ब्रँडेड हॉटेल, ब्रँडेड हे खाणं पिणं आम्हाला भेटलं, असं काही जे मनाला लागेल तसंच भेटलं. पण ते मला सिस्टम आवडली. तर तो पोरगा लातूरचाच होता, चांगला बोलायचा. आम्ही जाताना पण इथं जेवलो तेव्हा त्याच हॉटेलमध्ये, आणि आता पण त्याच, म्हणजे ओळख पडली चांगली. बिचारा लातूरचा आहे, मला पाहुणं पाहुणं सोयरे सोयरे करायला लागला. असं आज आम्ही ज्याच्यात म्हणजे आज नाही म्हणजे उद्या आम्ही ज्याच्या त्याच्या घरी असू, जिकडं तिकडं. आता मला तर कसं उतरायचं आहे, मी नाही त्यांच्यासोबत, मी तर लवकरच उतरून जाईल ना, लवकरच, म्हणजे माझी आणि त्यांची फाटाफूट होईल लवकरच.
सोलापूर होईल लवकर सोलापूरला.
मग मी सोलापुरी, तिथूनच जाणार आहे ना मी सोलापूरमधून. मामा कोणाशी बोलताय? मला यांनी सगळ्यांनीच लय जीव लावला, लय म्हणजे लय, खूप प्रेम दिलं. कधी आपल्या लोकांकडून नाही भेटलं, कधी आपल्या रक्तातल्या लोकांकडून नाही भेटलं, ते प्रेम यांनी दिलं आपलं. असं मन भरून येतंय खरंच. सगळ्यांनीच म्हणा बरं काय, सगळ्यांनीच. ते काय आता ते आपल्या दादांचे भाऊ म्हणजे ते भाऊ तर काय आपल्याला पहिल्यापासूनच ओळखतात म्हणा, आपलं आणि त्यांचं पहिल्यापासूनच बोलणं होतंय, ते त्यांचा स्वभाव आपल्याला पहिल्यापासूनच माहीत आहे. पण हे त्यांचे पाहुणे आहेत, म्हणजे दादांच्या भावाचा मेवणा, म्हणजे दादांची जे वहिनी आहे ना त्यांचा भाऊ, तर ते मामा वगैरे, मामा आपण पण मामा मामाच केलं मस्त, आपण पण तोंडानं चार शब्द चांगलेच बोललो, त्यांनी पण आपल्याला खूप जीव लावला, खूप चांगलं बोललं, मस्त मन रमलं, मस्त एन्जॉय केला. जेवढा आनंद भेटला त्याच्या दुप्पट दुःखही होतोय की बाबा मी चाललोय आता, आमची फाटाफूट होणार. एक राहिलं की ते आमचा आता संबंध एक आठ एक तासाचा, मग आठ म्हणजे आता हो 8 एक तास, 8 एक तासात, 8-9 तासात मी त्यांच्यापासून दूर होईल, ते दूर जाते. खूप म्हणजे असं वाईट पण वाटते, काय करू शकत नाही ना, तेच होणार होतं कधी ना कधी, आता नाही तर उद्या तेच पण तेच होणार होतं, बरोबर की नाही?
सगळे आलोय आम्ही, ते राहिलेत ना म्हणून चिडायले ते. ते काय केलं त्यांनी, लवकर आलेच नाही जेवाया, ते फिरून फिरून आले आणि लेट बसले. आता इथं राहिले फक्त, आता ट्रेनचे फक्त 10 मिनटं राहिले ट्रेन यायला आणि ते अजून नाही आलेत. मग ट्रेन आलीच तर ही ट्रेन गेली की गेलं सगळं वाया. रिझर्वेशन आहे ना, मग थांबून असं जमतंय काय? मग चिडले त्यांनी. ती काय बस आहे का आपण थांबू म्हणून? ती बस वगैरे आहे आपण थांबू की रिक्षा आहे आपण थांबू म्हणून ना, असं आहे. ट्रेनच ट्रेन ना, मग ती टाइम टू टाइम हलणार. यांचं काय म्हणणं आहे, आपण एवढ्या लवकर रूम का सोडले, इथं का आलो, पटकन जेवण करून पटकन निघण्यासाठी. आता ते राहिलेच तर दादा तर लय चिडले, ते म्हणतात आपण निघून जाऊ सगळेच. मेन म्हणजे सगळं नियोजक म्हणजे दादांकडे होतं. दादा कसं असं लय हुशार आहे, त्यांचा काय पण असू द्या, बारीक नसारीक सगळं असं डोक्यात राहतं, कोणत्या वस्तू घ्यायच्या कोणत्या नाही, हे सगळं या गोष्टींची त्यांना पारख आहे. आता मला पण पारखूनच घेतलंय. मला लय कमेंट आल्या की तो देव माणसाला तू कुठं भेटला की असं तसं, त्यांनी पारखलंयच मला पण. मी काही लय वाईट नाही, तुम्हाला वाटतंय वाईट पण मी नाही. असं का वाटतंय बरं की मी लय वाईट आहे? दादांकडे सगळा होता व्यवहार, म्हणजे काय कुठं कसं काय सगळं नियोजन त्यांनीच केलेलं. माहीत आले ते आणखी. आता 2 4 6 8 अजून 2 जण राहिले, दोन राहिले, दोन. चला तर आता निघायचंय प्लॅटफॉर्मकडे. तिकडे प्लॅटफॉर्म समोरच आहे, त्यावरच लागणार आहे. पण तो आपला कुठं येतोय, कुठं जाऊन थांबावं लागतं ना. गर्दी लय म्हणजे लय, लहान लहान लेकरं पण घेऊन आलेत लोक इथं दर्शनासाठी. बॅगा न्यायच्या कोणतरी, जातो मी बॅगाजवळ आता.